ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. आमदार निलेश राणे यांनी कुडाळ येथील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना राजन तेली यांना सोबत घेऊन काम करण्याची आवश्यकता व्यक्त केली. तेली यांच्या पक्षप्रवेशानंतर त्यांना कोणताही पश्चाताप वाटू नये याची काळजी सर्वांनी घ्यावी असं आवाहनही त्यांनी केलंय.
वरती चर्चा करत असताना तेली साहेबांना विचारा, अनेक वर्ष त्यांनी वरच्या लेवलचे सगळे हे सगळे मीटिंग बघितलेले आहेत, मी बघितलेले आहेत कमी वयामध्ये. तिथे आकड्यांचा आधार द्यावा लागतो, तिथे परिस्थितीचा आधार द्यावा लागतो. विधानसभा, ग्रामपंचायत, पूर्वीची ग्रामपंचायत, आताचे प्रवेश, आता कोण संघटनेमध्ये आहेत, पूर्वीचा कोण, हे सगळ्या गोष्टींचा विचार होतो आणि मगच तिथे सीट डिक्लेअर होते. तुम्ही म्हणताय, मी म्हणतोय तरी सीट डिक्लेअर होणार नाही. म्हणून आज जे आपण काम करतोय गावागावात जाऊन, नवीन पक्षप्रवेश झाले, तुम्हाला डी पी डी सीचा मी सगळे पैसे तुम्हाला दिले, तुम्हाला शहरामध्ये नगरोत्थानचे आणि सगळे पैसे आता रुजायला सुरुवात झाली, डी पी ओ कडे पर्यटनाचं झालं, म्हणजे प्रत्येक हेडमधून तेली साहेब आम्ही पैसे इथे कधी न मिळालेले पैसे प्रत्येक हेडमधून आम्ही इकडे आणले. कधी आम्हाला पंचवीस पंधराचा निधी माहीत नव्हता, कधी वेगवेगळे हेड माहीत नव्हते, ते पहिल्यांदा त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये न होणारी कामं, अर्धवट राहिलेली रखडलेली कामं या मतदारसंघात आम्ही सुरू केली. म्हणून जी काय आम्ही ही संघटना आज उभी केली ती आज जरी तुम्हाला अशी विस्कळीत दिसली तरी ती गावागावामध्ये प्रस्थापित होण्यासाठी त्यांनी पावलं टाकलेली आहेत आणि त्याच्यासाठी त्यांचा जनाधार पण त्यांनी गावागावात वाढवलेला आहे. आज जसे तुमचे दौरे आमच्या मतदारसंघात सुरू होतील त्या दौऱ्यांमध्ये तुम्हाला दिसेल की जिल्हा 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 परिषद वाईज आम्ही ताकद कशी उभी केली. आमचा तिकडचा दादा साहिल, दादा साहिलला पण टार्गेट दिलेला आहे, दीपक दीपकला पण टार्गेट दिले आहे. टार्गेट वाईज आमची कामं इकडे सुरू झालेली आहेत. विकास कामं, विकास कामांच्या समोर निवडणुकीला रिझल्ट कसा मिळेल त्याचा सगळा आम्ही आराखडा तयार केलेला आहे. तो आम्ही तुम्हाला वेळोवेळी, आता तुम्ही सोबतच असल्यामुळे तुम्ही मार्गदर्शनाच्या भूमिकेत आहात, आम्हाला ह्या मतदारसंघात, कणकवली मतदारसंघात आणि सावंतवाडी मतदारसंघात तुमच्या वेळेचा समान वाटप तुम्ही कराल ही अपेक्षा आहे. तुम्ही पक्षात आलात, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला खरोखरच मनापासून आनंद झाला, समाधान वाटला. आता पक्षवाढीसाठी जी अपेक्षा आहे पक्षाला ती शंभर टक्के आम्ही पूर्ण करणार आणि तुमच्या सोबत राहून तुमच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं होईल अशी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना देतो. तेली साहेब आज पक्षात आलेत, त्यांना असं कधी वाटता कामा नये की मी ह्या पक्षात का आलो. असं वातावरण फक्त निलेश राणेंनी दाखवून नाही, राणे साहेब तुम्ही पण आणि बाकी सगळ्यांनी दाखवायला पाहिजे. लक्षात ठेवा नारकर साहेब, त्यांना सगळ्यांना वाटलं पाहिजे की नाही तू तू वेगळं पाया पडू नको रे, सगळ्यांसाठी पण.
त्यांना असं वाटलं पाहिजे की मला आठवतच नाही मी कधी दुसऱ्या पक्षात होतो, मी शिवसेनेतच होतो, असं त्यांना वाटलं पाहिजे. असं वातावरण त्यांच्यासाठी उभं करूया. मी मनापासून त्यांचं स्वागत.
आपल्याला या ठिकाणी देता येईल. शिंदे साहेबांना निलेश राणेंच्या समोर आपण एक शब्द दिलेला आहे की येणारी जिल्हा परिषद, येणाऱ्या नगरपालिका, जसा शिवसेनेचा बाला बालेकिल्ला शिवसेना प्रमुख ज्याही होते तसा हा बालेकिल्ला पूर्ण सिंधुदुर्गापासून ठाण्यापर्यंत मुंबईपर्यंत राहील आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. मनापासून आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देईन. पण आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर मी सांगतो की विश्वासाने सांगतो की जी पूर्वीची मला एकोणीसशे नव्वद सालाची आठवण झाली की नव्वदमध्ये असंच निवडणुकीचं वातावरण, म्हणजे जशी तुम्ही इकडे निवडून आलात तशीच सीट नव्वदमध्ये कणकवलीत राणे साहेबांची होती आणि सगळ्या वर्तमानपत्रांच्या इतकं सोशल मीडिया फास्ट नव्हता, तर त्याही असं लिहिलं होतं की बुवा यांचं डिपॉझिट जाणार. आम्हाला कॉन्फिडन्स एवढा होता की आमची सीट निवडून येणार. आज त्याच्यानंतर मागे वळून कधी बघितलं नाही. पण मधल्या काळात काही गोष्टी झाल्या असतील ते सगळ्यांनी विसरून जाऊया. कुठेही आपल्याला उन्नीस वीस होणार नाही. सगळ्यांनी चांगल्या मताने चांगल्या दिलाने आपण या ठिकाणी काम करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.